दैठणा गावची लोकसंख्या पंधरा हजाराच्या घरात असून येथे जलजीवन मिशन अंतर्गत नवीन नळ योजना मागील दोन वर्षापासून सुरू आहे. परंतु अद्यापही काम पूर्ण न झाल्यामुळे जुन्याच पाईपलाईनद्वारे गावाला पाणी पुरवठा केला जात आहे. इंद्रायणी नदीला पाणी नसल्यामुळे पाणी पुरवठा दहा दिवसाआड होत आहे. त्यामुळे नागरिकांना हंडाभर पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये. सध्या दूषित पाणी पुरवठा होत असल्यामुळे उलटी, संडास यासारख्या साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव वाढत असतानाच नागरिकांना आठ दिवसापूर्वीचे पाणी प्यावे लागते. त्यामुळे रोगराई वाढत आहे. जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत कामामध्ये दिरंगाई करणाऱ्या पाच कंपन्यांवर काळ्या यादीत टाकण्याची कारवाई करण्यात आली. परंतु येथील दहा कोटीच्या कामामध्ये मोठी दिरंगाई असून ही या कंपनीवर कारवाई कशामुळे करण्यात येत नाही, हा प्रश्न ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. ग्रामपंचायतने वारंवार या जलजीवनच्या कामाविषयी पत्रव्यवहार केला असून मागच्या वर्षीच ऑक्टोबर महिन्यामध्ये जलकुंभामध्ये पाणी सोडण्याचे आश्वासन देण्यात आले होते. परंतु जुलै उजाडला तरी काम अपूर्णच. जलकुंभाचेही काम अपूर्णच असून सध्या जुन्याच जलकुंभावरून पाणी वितरित केले जात आहे. पाणी शुद्धीकरण करण्याचे काम अद्यापही सुरू करण्यात आले नाही. वर्षभर इंद्रायणी नदीला जायकवाडीचे पाणी आल्यामुळे गावची तहान भागली, परंतु पाऊस काळ जर असाच पडत राहिला तर इंद्रायणी नदीचे पाणी वाहणार नाही व दैठणावासियांना पिण्यासाठी पाणी मिळणार नाही. प्रशासनाने तात्काळ या जलजीवनच्या कामांवर दिरंगाई करणाऱ्या कंपनीवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी दैठणा ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
आज दैठणा, परभणी जिल्ह्यातील दैठणा ठाकूरबुवा या गावामध्ये एक महिन्या एक महिन्यापासून दहा दिवस आड पाणी पुरवठा होत आहे. ग्रामपंचायतच्या वतीने हा पाणी पुरवठा मागील एक वर्ष मागील बऱ्याच दिवसापासून इंद्रायणी नदीला कॅनलचं पाणी असल्यामुळं पाणी पुरवठा झाला, पण मागील एक महिन्यापासून पाऊस कमी जास्त झाल्यामुळं आणि कॅनलचं पाणी कमी असल्यामुळं इंद्रायणी नदीचं पाणी कमी झालं आणि गावातील पाणी पुरवठा व्यवस्था विस्कळीत झाली. याचं पूर्ण कारण म्हणजे दैठण्यामध्ये असलेली जलजीवन योजना. या योजनेमार्फत मागील दोन अडीच वर्षापासून काम चालू आहे, पण ते अद्यापही वेळेत पूर्ण झालेलं नाही. याच महिन्यात पुढ येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये पाणी पूर्ण होऊन जलकुंभामध्ये पाणी येणार असे ग्रामपंचायतच्या पाठपुराव्यानुसार माहिती मिळाली. परंतु आज जुलै उजडला तरी पण या जलजीवन जलकुंभामध्ये काम पूर्णत्वास नसल्यामुळं ते काही शक्य होणार नाही. म्हणून आज दैठणा ग्रामस्थाची एक एक हंड्यासाठी पाण्यासाठी भटकंती होत आहे. तरी प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यावे आणि ही जे कोणते कॉन्ट्रॅक्टर असतील जलजीवनचे त्याला काळ्या यादीत टाकून त्याच्यावर योग्य ती कारवाई करून दैठणा गावाला न्याय मिळवून द्यावा.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी Aboli Joshi, D L P news, Daithana.